माननीय शरद पवार यांच्या वाढदिवसाला मी देत आहे माझ्या वतीने शुभेच्छा. माननीय शरद पवारजी यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी देत आहे त्यांना शुभेच्छा. अजूनही त्यांनी मोठं व्हावं हीच आहे माझी इच्छा. शरद पवारांकडून मी राजकारण शिकलो. शरद पवारांकडून मी राजकारण शिकलो, पण कधीच कुणाला मी नाही विकलो. शरद पवारांच्याकडून मी राजकारण शिकलो, पण मी कधीच कुणाला नाही विकलो. निर्णय घेताना मी कधीच नाही चुकलो. राजकीय निर्णय घेताना मी कधीच नाही चुकलो, कारण शरद पवारांकडून राजकारण मी शिकलो. मंत्रिपदाला बघा मी कधी नाही मुकलो. मंत्रिपदाला बघा मी नाही कधी मुकलो, कारण शरद पवारांकडून राजकारण मी शिकलो. शरद पवार म्हणजे माणसातला माणूस. शरद पवार म्हणजे माणसातला माणूस जसं केवड्याचं पान. शरद पवार म्हणजे माणसातला माणूस जसं केवड्याचं पान. मुख्यमंत्री पदाची त्यांनी वाढवली होती शान. त्यांनी मला त्यांच्या मंत्रिमंडळात दिला होता मंत्रिपदाचा मान. त्यांनी मला त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये दिला होता मंत्रिपदाचा मान. म्हणून माझं नेहमीच असतं त्यांच्याकडे ध्यान. नरेंद्र मोदी आणि शरद पवारांची चांगलीच आहे दोस्ती. नरेंद्र मोदी आणि शरद पवारांची चांगलीच आहे दोस्ती, कारण नरेंद्र मोदींनी पाहिली होती बारामतीची वस्ती. नरेंद्र मोदी आणि शरद पवारांची चांगलीच आहे दोस्ती, कारण नरेंद्र मोदींनी पाहिली होती बारामतीची वस्ती. शरद पवार म्हणजे राजकारणातली अस्सल हस्ती. शरद पवार म्हणजे राजकारणातली अस्सल हस्ती. म्हणूनच माझी जमली होती त्यांच्याशी दोस्ती. म्हणूनच माझी जमली होती त्यांच्याशी दोस्ती. शरद पवार म्हणजे माणूस मिस्किल हसणारा. शरद पवार म्हणजे माणूस मिस्किल हसणारा, राजकारणात मजबूतीने बसणारा, राजकारणात मजबूतीने बसणारा. शरद पवार म्हणजे शेतकऱ्यांचा मित्र असणारा. शरद पवार म्हणजे शेतकऱ्यांचा मित्र असणारा. म्हणूनच शरद पवार म्हणजे माणूस मिस्किल हसणारा. शरद पवार म्हणजे माणूस मिस्किल हसणारा. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.